कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे गावचा सुपुत्र बिरदेव सिद्दाप्पा डोणे यांनी यू पी एस सी दोन हजार पंचवीसमध्ये देशात पाचशे एकावन्नवा क्रमांक मिळवून I P S अधिकारी होण्याचा मान मिळवला आहे. मेंढपाळीचा व्यवसाय करणाऱ्या कुटुंबातून आलेल्या बिरदेवने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण घेत यशाचे शिखर गाठले आहे. निकार निकाल जाहीर झाला त्यावेळेस बिरदेव मेंढ्यांना चारायला गेला होता आणि हे त्याच्या साधेपणाचं आणि मेहनतीचं जिवंत उदाहरण आहे. प्रामाणिकपणे केलेला संघर्ष आणि सातत्याने घेतलेले प्रयत्न हे त्याचेच फलित आहे. कोल्हापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राला बिरदेवच्या यशाचा अभिमान वाटतो आहे. शहरापासून दूर असलेल्या ग्रामीण भागातील तरुणांसाठी बिरदेवचा प्रवास प्रेरणादायी आहे. स्वप्न बघण्याची आणि ती सत्यात उतरवण्याची जिद्द असल्यास कोणतीही पार्श्वभूमी अडथळा ठरत नाही, हे बिरदेवने सिद्ध केलं आहे. त्याच्या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे.